नमस्कार. आता ऋषिकेश हा झोपलेला असतो. आता जानकी आणि ओवी छानपैकी तयार होऊन आता ऋषिकेशच्या रूममध्ये हळूच शिरतात. आता दोघीही ऋषिकेश झोपलाय त्याच्या बाजूला जाऊन बसतात आणि आता जानकी ऋषिकेशला उठवू लागते. उठा उठा, सकाळ झाली. ऋषिकेश आता उठायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, थांब थोडा वेळ अजून झोपू दे मला. त्यानंतर जानकी म्हणते, बघा बघा तुमची लेक किती सुंदर सजून तयार होऊन आलेली आहे. आणि आता ऋषिकेश उठत नसतो. शेवटी ऋषिकेशला हे दोघेही उठवतात आणि आता जानकी म्हणते, बघा बघा तुमची लेक तयार होऊन आलेली आहे, चक्क तिने आंघोळ केलेली आहे, स्वच्छपणे कपडे घातलेले आहेत आणि आता ती तयार झालेली आहे. त्यावेळी आता ओवी म्हणते, बाबा तुम्हाला माहिती आहे का आज सण आहे, आज जास्त वेळ झोपायचं नसतं. त्यावर ऋषिकेश म्हणतो, कोण ग तू? त्यावर ती म्हणते, मी तुमची सासू आहे, सासू. त्यावर जानकी हसू लागते. त्यावर ओवी म्हणते, सासू म्हणजे आजी सासू आहे मी तुमची, आजी सासू. असं त्यांचं छानपैकी बोलणं चालू असतं. तर इकडे सुमित्रा ही आता रामनवमीची तयारी करत असते, पूजेसाठी फुलं बिलं आणलेली बघत असते. त्यावेळी गुलाब म्हणतो, आपल्या नानासाहेबांना ना छान फुलं लागतात, कशी लागतात, टवटवीत फुलं लागतात. आता सुमित्रा म्हणते, आपले नानासाहेब बरे झालेत ना, तेच आणतील फुलं. अशा प्रकारे इकडे सगळी रामनवमीची छानपैकी तयारी चालू असते. तर आता तेवढ्यात जानकीही तिथे येते. आता सुमित्रा म्हणते, जानकीच सर्व काही बघेल हा? आता इकडे जानकीचाच मान असेल. त्यावेळी आता सगळे म्हणतात जानकीचाच मान असेल. जानकी म्हणते, अवंतिका तू था-, थोरली जाऊ आहेस, तुझ्याकडे मी एवढं एवढं सगळं देते, ते सगळं तू सांभाळायचं. त्यावर अवंतिका म्हणते, वहिनी मला नाही जमणार, मला तुमचा सपोर्ट लागेल, तुम्ही सांगितलं तरच जमेल, पहिलीच वेळ आहे माझी. त्यानंतर जानकी म्हणते, सांगणार ना मी सांगणार, काही काळजी करू नकोस. आता इकडे सगळेही छान खुशीत एकदम रामनवमी साजरी करण्यासाठी जमलेले असतात आणि त्यांच्यात फुल उत्साह असतो. तर तिकडे सयाजीरावांनी ऐश्वर्याला ॲडमिट केलेले असते. ऐश्वर्याला खूपच त्रास होत असतो. ऐश्वर्या ॲडमिट असते. सयाजीराव आणि त्यांची बायको कावेरी हे दोघेही चिंतेत असतात. आता सयाजीराव म्हणतात, त्या त्या रणदिवांनी माझ्या मुलीचे असे हाल केलेले आहेत, त्या रणदिवेंना मी सोडणार नाही. त्यावर आता कावेरी म्हणते, म्हणजे आता ऐश्वर्याची आई म्हणते, पण डॉक्टर माझी मुलगी बरी तर होईल ना? त्यावर डॉक्टर म्हणतात, बरी होईल, पण त्यांना जास्त स्ट्रेस आहे. आता त्यांना हा स्ट्रेस ज्यामुळे झालेला आहे तो स्ट्रेस त्यांना परत होता कामा नये याची काळजी घ्यावी लागेल आणि तुम्हाला ही औषधं आणून द्यावी लागतील. तेव्हा सयाजीराव म्हणतात, थांबा थांबा मी औषधं घेऊन येतो. आता सयाजीराव औषधं आणायला जातात आणि कावेरीला आता ऐश्वर्यावर लक्ष ठेवायला सांगतात. आता सयाजीराव आतून भडकलेले असतात. <coughs> काहीही झालं तरी मी या रणदिवेंना सोडणार नाही, या रणदिवेंमुळेच माझ्या मुलीवर ही वेळ आलेली आहे. आता सयाजीरावांवर दुःखाचं सावट आहे तर रणदिवे खुशीत आहेत. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.